नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेत संजनाच्या भूमिकेतून रुपाली भोसलेला खूपच प्रसिद्धी मिळाली रुपाली लवकरच लपंडाव या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे मात्र असे असतानाच रुपालीने नुकताच एका मुलाखतीत ती रिलेशनशिप मध्ये आहे असा खुलासा केलाय रुपालीने हा खुलासा केल्याने सर्वांच्याच भुवाया उंचावल्या रुपाली म्हणाली हो मी रिलेशनशिप मध्ये आहे मी डेट करते माझं आधीच लग्न झालंय मात्र नीट ऐका स्वतः सोबत लग्न झालंय असा गमतीशीर खुलासा रुपालीने केला आहे पुढे रुपालीने लग्न कधी करणार याबाबतही सांगितलं आहे तिलाही आयुष्यात पुढे पाऊल टाकायचं आहे लग्न करायचं आहे पण जोवर तिचा भाऊ संकेत हा मार्गी लागत नाही तोवर तिच्या लग्नाचा विचार करू शकत नाही संकेत चे दोनाचे चार हात झाले मग मी माझ्या लग्नाचा विचार करेन असे अभिनेत्री रुपाली भोसले म्हणाली तर मित्रांनो तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री रूपाली भोसले आवडते का कमेंट करून नक्की कळवा